भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकीने दुचाकीस पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक डॉक्टर गंभीर जखमी झाले. हा अपघात शनिवार दिनांक 14 रोजी रात्री 9 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास वानलेसवाडी चौकातील मैत्रेय संकुलानजीक घडला आहे. या अपघातात फिर्यादी संदीप प्रकाश सूर्यवंशी, राहणार आकाश अपार्टमेंट, फ्लॅट क्रमांक 203, संभा भेळमागे, विश्रामबाग, SANGLI हे जखमी झाले आहेत आणि याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. या घटनेची माहिती अशी की फिर्यादी संदीप सूर्यवंशी हे शनिवारी रात्रीच्या सुमारास दुचाकीवरून क्रमांक MH 10 EJ 2013 मिरजेहून SANGLI कडे निघाले होते. ते वानलेसवाडी चौकातील मैत्रेय संकुलानजीक आले असता पाठीमागून वेगात येणाऱ्या चारचाकीने क्रमांक MH 10 S 7002 त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये संदीप सूर्यवंशी हे रस्त्यावर पडल्याने गंभीर जखमी झाले. मात्र चारचाकी चालकाने त्यांना रुग्णालयात दाखल न करता घटनास्थळावरून पलायन केले. पोलिसांनी चालक समर्थ उदय झाडबुके, राहणार गंगोत्री अपार्टमेंट, माने चौक, शांतीसागर कॉलनी, SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.